नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. आपण आता आहोत आमच्या तुळस गावातील वाघेरवाडीमध्ये. तर वाघेरवाडीचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण कोणतं बघा, या ठिकाणी पा-, कॅमेरा फिरव या ठिकाणी बघ. आता मे महिना सुरू असा तरी पण बघा आमच्या वाघेरवाडीमध्ये अजूनही हिरवळ असा. ह्या जंगल पूर्णपणे बघा, ह्या संपूर्ण परिपूर्ण जंगल असा आणि हे लाल मातीचे रस्ते. ही असा माझी बहीण, मोठी बहीण, मोठ्या काकांची मुलगी, ही मुंबईवरून इलीत. आणि आमचा कॅमेरामन प्रार्थना, माझ्या बहिणीचीच मुलगी आहे, माझी भाची असा. आणि आम्ही आता चाललो फणस काढण्यासाठी. आणि आपले हे बघा दोन आंडू पांडू असत, आपलो नाम्या आणि आमच्या एका दादाचो कुत्रो, ते दोघं जण खेळतात बघा मातीमध्ये. आणि आणि आता कोकणातली जी काही लाईफ असा संध्याकाळची, जसं की आता पावसाक सुरुवात होतली या, त्यामुळे लोक या ठिकाणी बघा पूर्णपणे, अ, जंगलातील, अ, पालोपाचोळं वगैरे जाळतात किंवा लाकडं जमा करणं, ही सगळी कामं सध्या चालू असत. ती पण तुमका मी या ठिकाणी दाखवते आता.
अबे फणस काढून आला जाय आता पहिले. आ? हो, ती मम्मी कधी येतली? काय हो, यांची मम्मी कधी येतली?
आई अजून नाही, दहा वीस दिवस नाही, चैत्राच्या आधी हॉस्पिटल जाऊ.
तुम्ही जा म्हटले.
हो, आता फोन करता बघूया, मामा इलो करू शकतो, माका वाटतं नाही, मामा मामी बरं नाही.
हो.
असले फोटो कसले काढतोय की या?
हा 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 रील असेल की. हे? हा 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 काय? हा?
<laughs>
मग
ते ह्याचे फणस
बिरंडा, बिरंडा दाखव ये.
कोकण भिंड दाखव. कोकणचं झाड.
हे बघ ये, कॅमेरा झूम कर,
हा भिंड दिसतो ना.
ये
हे दाखव भिंड.
चालू आहे.
हा.
या ठिकाणी बघा ह्या रतांब्याचं झाड असा, ज्याका भिरंडा म्हणतात. आता या पिकलीत बघा लाल लाल रंगाची.
अरे हे आपण दाखवतो त्यांना खूप इच्छा होते म्हणून तो बघू तुझ्या गावाला जायचं.
तर मित्रांनो आमचो ह्यो असा कापो फणस आणि ह्या काप्या फणसाचे फणस बघा किती वरती लागलेत. तर ह्या काप्या फणसाची खास खासियत अशी असा, हे फणस अगदी लहान असतात पण ह्याच्यामध्ये नेमकेच गरे असतात दहा बारा, पण ते गरे खूप मोठे असतात आणि खूप सुंदर चविष्ट गरो असा. त्यामुळे आम्ही आता हे आता कापे फणस काढतो. तो पिपळो हा बघा, ह्या पिपळ्यान काढायचे, हे काढायचे.
हल्ला दाखवलास आहे. दोन दोन झाले आणि
तो एकदम वर मस्त.
एक काय किती होत?
दोन तुला किती पाहिजे ते बघ.
मला एक बस, तीन काढले.
एक आज हा मग बस झाले ते.
हो उगीच फेका ते काढूया सगळे.
नको नंतरला भेटतील.
दाखव भारताना.
दाखव आता हे.
आवाज एक काढू का अजून?
तीन तुकडे होणार तर काढ एक. आबा आला तर घेऊन जाईल, तुझ्याकडे ठेव.
हो योग सांग आबा, काय प्रॉब्लेम नाही.
गोळ्या न्यायला.
एक तिकडे हो, हो मोठो आपण तो काही गावातो नाही हो.
हा
शिडी होईल.
बाबा आमची शिडी लावून चढायची.
हो
हा मस्त मोठे आहे ना.
हो तो बघ झालंय जी.
आबान पिपळे घेतले ते मुंबईतच आहे. हा बस चल.
चार बस, चार फणस काढलेत आम्ही आता आणि चार फणस घेऊन आता चाललो घरी. तर पुढचा तुमका व्ह्यू दाखवतोय मी आपल्या कोकणातलो. चला
करून ते हे करतोय.
असं
त्या दिवशी जर मस्त झाला.
हो
अरे गौरी कुठे कुठे पार होते म्हणतात. तुझ्या गावाला यायला पाहिजे म्हटलं या. पण एक हवा असायची जरा हवा ना. बरं वाटतं ना हो.
आपलं वाघेरी डोंगराचा टॉक.
हम्म, हे ना दिसत ना रे लांब.
हम्म तर ही भिरंडांची हूल असा, म्हणजे आपली रानातून काढून आणलेली भिरंडा फोडल्यानंतर त्यांका अशा प्रकारे खळ्यावरती शेण सारवून सुकत घातला जातो आणि पावसाच्या अगोदर ही हूल मग बाजारामध्ये विकली जातात किंवा गणपती सीझनला.
हे बघा, दोघे बहीण भाऊ चालतात आहे.
ही तुतारी. पण गावी गेलो तर आल्यावर सपाट असतात.
Look at them walking.
चाफो लायलेले ते बघलं. आपलं घर काय भारी होतं म्हणजे तुला आमच्याकडे फोटो काढायला कॉर्नर नाही. माझ्या त्या जुन्या.
तर ही असा आमच्या वाघेरीवाडीतली पाण्याची टाकी. तर याच्या खालती जवळजवळ एक सात सहाशे ते सातशे मीटरवरती आमची पाण्याची एक विहीर असा आणि त्या विहिरीक तळी होती पहिल्यांदा. तर गव्हर्नमेंटने ते का त्या तळीक बारमाही पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी विहीर बांधली आणि त्या विहिरीचं पाणी पंपाद्वारे ह्या टाकीमध्ये येतं वरती आणि बारमाही पाणी असतं त्या विहिरीत. आणि त्या आणि ह्या टाकीमधून ग्रॅव्हिटी फोर्सने ह्या पाणी खालती गावातील वाडींमध्ये जातं. तर आमची वाघेरीवाडी ही पूर्णपणे डोंगरामध्ये असा आणि डोंगरामध्ये ही एक व्ही शेपमध्ये व्हॅली असा. या व्हॅलीच्या मध्ये आमची घरं असतात आणि ही डोंगराची जी वनराई आहे ही पूर्णपणे हिरवळीने नटलेली असा. आणि महत्त्वाचं ह्यो भाग असा की वाघेरीवाडीमध्ये बारमाही पाणी का, आमच्याकडे सात आठ विहिरी आहेत पण ते सगळे भरलेले असतात विहिरी मे महिन्यामध्ये पण. तर महत्त्वाचा विषय ह्यो असा की या ठिकाणी ही जी जंगलाची जी वनराई आहे ही कायमस्वरूपी लोकांनी टिकवलेली असा. इकडची जंगलतोड अजूनही झालेली नाही असा. तर तुमका पण सांगते, जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा. ग्लोबल वॉर वॉर्मिंगचा ह्यो इशारो असा. झाडं लावल्यामुळे मुळं काय करतात, पाणी पकडून ठेवतात आणि त्यामुळे बारमाही पाणी तुमच्या विहिरीत राहू शकता. तर जास्तीत जास्त झाडं लावण्याचा ह्या पावसामध्ये प्रयत्न करा. आमच्या वाघेरीवाडीसारखा ही वनराई टिकवण्याचा पण प्रयत्न करा. तुमच्या पण विहिरींका असाच बारमाही पाणी राहताला. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे आमचं रसाळ फणस हा आणि त्याका वरती रसाळ फणस पिकलेलो आहे आणि तो चांदियन खाल्लेलो असा, त्याका चांद खादरो म्हणतात. तर आपण पहिलोच रसाळ फणस यंदा खातलो. तर आपे घरे खाऊन झालेत. ये ताई ये बसा सर, चालू गेलास.
आहेत बसान खाओ.
तर बघा, ह्यो फणस पूर्णपणे पिकलेलो आणि ह्यो आता पडलो आणि हो बघा आता ह्यो काय करू, ह्यो हयत बसान खाऊ ह्यो आणि जाव. हे बघा रसाळ गरे होत.
पहिलोच का रसाळ फणस खातो आम्ही.
हे बघा मस्त रसाळ गरे होत. हे बघा, हे करताना खा.
मला नको काढू.
अरे लागते कशाला
नाही, मला नको काढू.
काही नाही.
मस्त आहे रे.
यंदा तो सगळ्यात पहिलोच रसाळ फणस कापे गरे आम्ही खाल्लेले यावेळी. काढलेस
निघेल असा ते ह्यानेच काढ पिप्यान, मी पकडते. शूट कर.
हे ताई पटापट पिका फणस आहे दाखव. हे बघा पिकलेलो फणस गावलो मस्त.
दुसरा रसाळ फणस.
आणि हा जून झालाय, हा काढूया भाजीला.
काय
चालू करा प्रार्थना.
बहीण बाबा येडे झाले.
हो ना. तो या ठिकाणी बघा, आम्ही हे कापे पाच सहा फणस काढलेत आणि रसाळ दोन पिकलेले मिळाले आणि एक रसाळ भाजीचं फणस काढलो. आता आमची बहीण चालली उद्या बोरिवली गोराईक, तर हे फणस घेऊन चालली आहे. तुमका भाजी आणि फणस जर खाऊचे असेल तर त्यांच्याकडेच आहे गोराईमध्ये. आणि कोकणामध्ये तुमका जर येऊचा असात आंबे गरे फणस खाऊ तर आता मे महिन्यापर्यंत येऊ शकताय. आम्ही तुमची वाट बघतो, नक्की या. आता रसाळ फणस आपण आता कापतो. तर ह्या रसाळ फणसापासून कोकणामध्ये त्याचे वडे केले जातात, आईस्क्रीम पण केलं जातं, असे विविध पदार्थ ह्या रसाळ फणसापासून केले जातात आणि साठा पण केले जातात. पण आम्ही आता हो फणस कापून फक्त खातलो. नेक्स्ट टाइम काही रेसिपीज आम्ही तुमका दाखवूयाचे. रसाळ फणस कधी पण कापताना ह्याका सुरीची वगैरे गरज नाही, हो सहजरित्या हो बघा असो कापता. प्रार्थना इकडे मार, हे बघा. आणि कापू फणस ह्यो कडक असता. हे बघा, वाव मस्त.
सुंदर सुंदर.
ताई हे येऊ दे असं हा शेंडी त्याची.
हम्म, हम्म.
हे बघा, असे खाऊक मजा येता, असे काढायचे आणि खायचे.
आपण खाली असते.